श्री स्वामी समर्थ. माणूस पाण्यात बुडाला तर मृत्यू निश्चित आणि स्वामींच्या भक्तीत बुडाला तर मुक्ती निश्चित. कारण सबसे बडा गुरु, गुरु से बडा गुरु का ध्यास. म्हणून या श्री दत्त जयंतीच्या निमित्ताने गुरुचरित्र पारायणाच्या सोहळ्यात आपल्याला प्रत्येकाला सहभाग घ्यायचा आहे आणि या कलियुगाचे सर्वस्व असलेले आपले स्वामी महाराजांची कृपा आपल्याला या सप्ताहात त्यांचा आशीर्वाद मिळवायचा आहे. तर गुरूचरित्र पारायण हे 27 तारखेपासून चालू होत आहे. तर गुरूचरित्र पारायण केल्याने काय होते, गुरूचरित्र पारायण करताना येणारे अनुभव आणि अनुभूती, मन लावून जर तुम्ही गुरुचरित्र वाचले, गुरुचरित्राचे पारायण केले मनापासून आणि स्वामींवर श्रद्धा ठेवून जर तुम्ही गुरुचरित्राचे पारायण केले तर तुमचे मन पवित्र होण्याची प्रक्रिया सुरू होते. आपण अजून विनम्र, जास्त शांत, सहनशील व विरक्त होतो. मागण्याची इच्छा राहत नाही. फक्त शुद्ध आणि अमित गुरुभक्ती लाभावी असा भाव निर्माण होतो. विनम्रता आणि पराकोटीची भक्ती असेल तर गुरुकृपा व्हायला वेळ लागत नाही, याचा अनुभव येतोच. हे गुरुचरित्र वाचन आणि आपली उन्मत्त अवस्था अशीच राहावी, संपूच नये असं वाटतं. जगातलं कितीही अशक्य वाटणारं काम आपण सहज करू शकतो. जगातली किती अशक्य वाटणारी गोष्ट आपल्यासाठी शक्य होत असते. आपल्यातली निगेटिव्हिटी ही कमी होत असते. आपण गुरुचरित्र वाचनामुळे आपण पॉझिटिव्ह विचार करायला सुरुवात करतो. जगातली कितीही अशक्य वाटणारं काम आपण सहजरित्या करू शकतो. असाध्य आजार बरा होऊ शकतो. वाईट परिस्थिती क्षणार्धात बदलू शकते, असा आत्मविश्वास आपल्यात निर्माण होतो. श्री गुरु आपल्या पाठीशी ढाल होऊन आपलं सगळ्या वाईट शक्तीपासून रक्षण करतायत आणि ते कुणालाही आपल्याला केसालाही धक्का लावू देणार नाहीत असं अभय आपल्याला मनाला मिळत असते. स्वामी आपल्या नेहमी पाठीशी आहेत, आपलं प्रत्येक संकटातून रक्षण करतायत असा अनुभव आपल्याला या गुरुचरित्र वाचनामुळे येत असतो. गुरुच्या लीलेने व मनशुद्ध होण्याच्या प्रक्रियेमुळे प्रत्येक कथा व अध्याय वाचताना डोळ्यातून अश्रू वाहू लागतात. न होणारी, अडकून पडलेली किंवा अर्धवट राहिलेली कामे पारायण सुरू करायचं ठरवलं की पूर्णत्वाला जायला लागतात. अजून काय पाहिजे? म्हणून तर श्री दत्त जयंतीला केंद्रात श्री गुरुचरित्र पारायणाची दुर्मिळ सुसंधी तुम्ही सोडू नका आणि या दत्त जयंती निमित्ताने गुरुचरित्र पारायणाला नक्की सुरुवात करा. पारायण काळात काय खावे याविषयी थोडक्यात सांगते. तर 7 दिवस शक्यतोवर कोणाच्या घरचे शिजलेले अन्न अथवा कुठलेही फुकट खाऊ नये. शक्य नसेल तर त्याच्यासाठी तुम्ही पैसे देऊ शकता. कांदा लसूण खाऊ नये. विज्ञान सांगते की शरीराची उष्णता वाढल्यास आपणास त्रास होऊ शकतो, म्हणून कांदा लसूण शक्यतोवर खाऊ नये. शक्यतो ॲसिडिटी वाढणारे कडधान्य, डाळी, द्विदल धान्य वर्ज्य करावे. खाऊच नाही असं नाही, पण त्या बदल्यात तुम्ही दूध, पोळी, हिरवी पालेभाज्या घ्याव्यात. थोडक्यात आहारशास्त्र महत्त्वाचे, बाकीच्या गोष्टी गौण असतात. तुम्ही किती नियम पाळता याला महत्त्व नसतं, तुम्ही किती मनापासून पारायण करतात याला महत्त्व असतं. तुम्ही स्वामींची सेवा, दत्तगुरूंची सेवा किती मनापासून करतायत याला महत्त्व असतं. 7 दिवस उपवास करायची गरज नाही, सात्विक आहार घ्यावा. श्री गुरुचरित्र हा 5वा वेद आहे. यामुळे रोज रात्री पारायण काळात आपण जर दिवसभरात काही कोणाला वाईट बोलला असाल, काही कोणाचं वाईट चितला असाल किंवा तुमच्या शब्दातनं चुकीचे उच्चार झाले असतील, यासाठी क्षमायाचना करून पारायण करताना प्रत्येक रात्री झोपण्यापूर्वी विष्णू सहस्रनाम या स्तोत्राचे वाचन करावे. या स्तोत्राचे वाचन केल्यामुळे आपण जे दिवसभरात कोणाचं काही वाईट वाईट तर या काळात चितूच नाही, कोणाबद्दल काही वाईट बोलू नये, कोणाबद्दल वाईट चितू नये. त्यामुळे जर आपल्या नजर चुकीने किंवा आपल्या नकळत बोललं गेलं असेल तर तुम्ही स्वामींची, दत्तप्रभूंची क्षमा मागून विष्णू सहस्रनाम वाचायचे आहे. गुरुचरित्र हे एक असे अमृत आहे की तुम्ही किती पापे केली, तुम्ही किती जरी दुसऱ्याबरोबर वाईट वागला असाल तरी चिंता करू नका. फक्त गुरुचरित्र वाचायला सुरुवात करा. ते वाचण्याने आणि दत्तगुरूंबरोबर बोलल्याने, वाचन सुरू करण्याच्या अगोदर दत्तगुरूंशी तुम्ही बोला, स्वामींशी बोला. स्वामी, आजपर्यंत स्वार्थ, मोह याच्यात अडकून खूप पापे केली, पण आतापासून तुमची या देहाला सांभाळा, तुम्हीच या देहाला सांभाळा, तुम्हीच माझे कल्याण करा, तुम्हीच या देहाचे मालक व्हा आणि मला मार्ग दाखवा. तुम्हीच माझा यापुढचा प्रवास तुमचा हात धरून मला करायचा आहे. आणि गुरुचरित्र वाचायला सुरुवात करा आणि बघा तुमची अडचण, संकटे, चिंता कुठे गेलीत तुम्हालाही समजणार नाही. अशक्य ही शक्य आपले स्वामी नक्की करतील. तर या दत्त जयंतीच्या निमित्ताने दत्तगुरूंच्या गुरुचरित्राच्या पारायणाला सुरुवात नक्की करा. श्री स्वामी समर्थ. या दत्त जयंतीनिमित्ताने पारायण करा आणि स्वामी सेवेचा, दत्तगुरूंच्या कृपेचा नक्की अनुभव घ्या. श्री स्वामी समर्थ. झालेली सेवा स्वामींच्या चरणी अर्पण करते. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.